I G Datta Karale sir, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब, उपस्थित आवटे साहेब आणि सर्व मान्यवर आणि इथं उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आपल्याला सर्वांना पत्रकार दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज पुरस्कृत स्वीकारलेल्या सर्व पत्रकारांना माझ्यातर्फे म्हणजे खूप खूप शुभेच्छा देतो, आपलं कौतुक करतो. आणि आता हेल्मेटचं वाटप म्हणजे जिल्हाभरात म्हणजे आपण वाटप हेल्मेट जे हायवेमध्ये सक्ती करायचा विचार केले होते. मग सर्वप्रथम मला विचार आला की म्हणजे सर्वात पहिला म्हणजे आमचाच पोलीसवाला कोणतरी हेल्मेट नाही घालणार, त्याचे रोज फोटो काढून आम्हालाच पाठवतील, पेपरमध्ये येतील, सर्वात पहिले भीती तेच होते. म्हणून म्हणजे आमच्या लोकांना म्हणजे मग आम्ही जे काही इम्प्लिमेंटेशन करायला टाइम बी घेत आहे की म्हणजे तुमच्याच भीतीने म्हणजे रोज फोटो काढतील, रोज ते पेपरमध्ये येणार आहे. मग आम्ही पहिला आपल्या लोकांना देखील म्हणजे आम्ही भरपूर काही वाटप केलेलं आहे. म्हणजे तुम्ही पण पुढाकार घेऊन हेल्मेट वाटप करते आणि तुम्ही पण म्हणजे कुठे चुकीचा सिच्युएशन मध्ये काही सापडणार नाही अशी तुम्ही देखील म्हणजे काळजी घेताय, चांगल्या गोष्टी आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये चौदा हजाराचे पंधरा हजार ऍक्सिडेंटल फेटल झाले होते, त्याच्यापैकी जवळपास पाचशे जळगावचंच आहे, म्हणजे सहा हायवे आहे आपल्याकडं. मग कमीत कमी जरी ग्रामीण भागात आणि शहरामध्ये नाही सक्ती नाही केलं तर म्हणजे हायवेमध्ये तरी देखील म्हणजे पाचशे पैकी जवळपास चारशे टू व्हीलर टू व्हीलर मधलाच प्रवासी होते. म्हणजे हायवेमध्ये किमान आपल्याला हेल्मेट घालणं गरजेचं आहे. तुम्ही देखील म्हणजे त्याचा चांगला लोकांना जनजागृती करावी अशा मी विशेष आपल्याला आवाहन करतो. आणि मी इथं याच्यापूर्वी काही दोन चार जिल्ह्यात काम केलं होतं, मुंबईला देखील काम केलं होते. म्हणजे इकडचं आणि बाकी जिल्हा बाकी इकडचं थोडं फरक आहे. म्हणजे आमचं जे काही आमच्या डिपार्टमेंटचं बद्दल न्यूज आहे, म्हणजे मी मलाच माहिती नाही अशी न्यूज मी जसं पेपरमध्ये वाचायला भेटत आहे. म्हणजे तुमचं जे लेअर नेटवर्कचा ओव्हरऑल नेटवर्कचा एवढं स्ट्रॉंग आहे, मला जी काही म्हणजे मी इकडे सही केलं की म्हणजे दुसऱ्या दिवशी नाही तर म्हणजे एक तासाला ती सर्व सर्व लोकांना पोहोचून जाते. म्हणजे एवढं स्ट्रॉंग नेटवर्क तुम्ही सर्व लोकांना पाळलेलं आहे. आणि ओव्हरऑल पोलीस आपल्याला ट्रेनिंगमध्ये शिकवतात की म्हणजे कशा लोकांना हँडल करायचं, कशा आपल्या सोर्सला जनरेट करायचं, असं पूर्ण आम्हाला थोडीफार शिकवण्याचे प्रयत्न करतात.
म्हणजे आता रिव्हर्स चालू आहे. आमच्या लोकांना देखील सांगितलं म्हणजे कोणी तुम्ही कोणाला हँडल करत नाही, तेच लोक आपल्याला हँडल करताय. बऱ्यापैकी तुम्हीच लोकांनी आमच्या लोकांना हँडल करताय आणि जास्त करून म्हणजे आमचं इन्फॉर्मेशन, तुमचं इन्फॉर्मेशन आमच्याकडे काहीच नाही, आमचं इन्फॉर्मेशन भरपूर तुमच्याकडे आहे. म्हणजे जळगावचा विशिष्टता आहे, म्हणजे तुमचा पत्रकार ते एवढं स्ट्रॉंग आहे. आमच्या डिपार्टमेंटला देखील म्हणजे काही सिक्रेट आहे असं गोष्टी काही नाही आहे. प्रत्येकांचं एवढं चांगलं नेटवर्क पूर्ण डिपार्टमेंटमध्ये सगळं एवढं चांगलं नेटवर्क तुम्ही लोकांनी मेंटेन केलं. आणि मी आपलं आमच्या लोकांनी किती बी सांगितलं, शेवटी म्हणजे प्रत्येक गोष्टी तुम्हाला माहितीच पडतील म्हणून गृहीत धरून त्याच्या पुढच्या कारवाई करते. तुम्ही वारंवार म्हणजे आता फॉर सपोज कुठे आम्ही चुकले की डेफिनेटली तुम्ही लिहितात आणि कुठे कुठे आम्ही चुकले की डेफिनेटली आम्हाला दाखवताय. आम्ही चांगलं काम केलं की म्हणजे खरंच तुम्ही मनापासून तुम्ही कौतुक देखील करताय, त्याच्याबद्दल खूप खूप आभारी आहे. असंच म्हणजे कुठे आम्ही चुकले की डेफिनेटली आम्हाला मिरर दाखवा, आम्ही सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि कुठे चांगलं काम केलं की कौतुकाच्या तरून ताप द्या. आमचा आमचं लोक कोणी म्हणजे पोलिसांनी कोणी कधी चांगलं काम केलं की कौतुकाचं देखील तुम्ही ताप द्या, असे मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि पत्रकार दिनाचं सह आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
फुले यांना विनंती करेल की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. हो. भुवनेश दुसाने यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी दूध संघाचे श्री अरविंदजी देशमुख यांचं या ठिकाणी आपण स्वागत करायचं. प्राध्यापक विजय गाढे यांना विनंती करेल की त्यांनी ज्येष्ठ पत्रकार बिंदवाल सरांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
सन्माननीय पोलीस महानिरीक्षक सर, त्यासोबत उपस्थित आपले जळगाव जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस महाधि अधीक्षक साहेब, त्यासोबत संजय जी आवटे साहेब आणि मंचावर उपस्थित सन्माननीय आमदार राजूमामा भोळे, या ठिकाणी उपस्थित सगळे मान्यवर, माझे सगळे पत्रकार मित्रांनो, आजचे काही वर्ष पूर्वी जवळपास या गोष्टीला जवळपास आता वीस वर्ष पूर्ण होतोय, एक न्यूजपेपरमध्ये एक ॲडव्हर्टिजमेंट आली होती की एक अमुक अंग्रेजी माध्यमचे एक पेपरला त्यांना काही विद्यार्थी पत्रकार या स्ट्रिंगर जो आपण म्हणतो त्याची गरज आहे. त्या काळात माझे वडील, जसे या ठिकाणी आय जी साहेब बसले, माझे वडील त्या काळात आय जी होते आणि त्यांनी मला म्हणजे पोलीसची भाषामध्ये प्रेमाने सांगितलं की तुम्हाला या ॲडव्हर्टिजमेंटमध्ये तुम्हाला अर्ज भरायचा आहे. तो मला वाटले काय म्हणजे काय म्हणजे घेणारा देना माझा आपला अभ्यास खेळ वेल जो काही चालू आहे, चलो फिर भी मी म्हटलं की मी भरतो ॲडव्हर्टिजमेंटच्या, मी उत्तर दिलं आणि त्यांनी फिर मला उत्तर दिलं की तुम्ही एक काम करा की एक लेख बाराशे शब्दाच्या आतमध्ये एक लेख पाठवा आणि कोई भी एक घटना जो झाली त्याबद्दलची एक लेख पाठवा. तो मी फार शोधला, शाळेत शोधला, आजूबाजूला शोधला, काही मला सापडलेलं नाही. तो पत्रकारितामध्ये जो सर्वात पहिला जो सीख आहे माझी की कुठल्या गोष्टीला बातमी करायची आणि कुठल्या गोष्टीला नाही करायची त्याची समज असणं पाहिजे. आणि त्याला जो आपण फील्ड रिपोर्टिंग म्हणतो, एक जो एक दुर्लभ गोष्टी आज के युगमध्ये झालेली आहे, एक दुर्लभ गोष्टी झाली आहे क्योंकि आपण सेकंडरी रिपोर्टिंग कोई भी करू शकतो. आज एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेशन झाला, चार बातमीला वाचून तुम्ही बातमी तयार करू शकतो, परंतु कुठल्या गोष्टीमध्ये कुठल्या गोष्टी बातमीची आहे त्याला समजून घेणं ते एक मेजर म्हणजे पत्रकारिताची एक गोष्ट जो मी त्या ठिकाणी शिकलो. त्याच्यानंतर मी बातमी लिहिलं आणि बातमीमध्ये त्यांनी शेवटी ते छापलं पण कट पेस्ट कट केलं भरपूर, आणि त्यामध्ये मी संपादिकताबद्दल पण एक गोष्ट शिकलो. तुम्ही अगर पाहिलं असेल तर मी आज काला कालामध्ये आहे, काला रंगचा शर्ट आणि काला रंगचा पॅन्ट हे मी घालून आलो आणि आदरणीय पालकमंत्री महोदय या आपले जिल्ह्याचे सन्माननीय मंत्री महोदय, आता आता याच्यावर ब्रेकिंग न्यूज करू नका, मी मला माहित नाही पालकमंत्री शेवटी कोण होणार आहे, परंतु म्हणजे बोलता बोलता एक प्रकारचा अभ्यास झाला होता त्यामुळे मी बोलून गेलो. परंतु आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय मंत्री महोदय गुलाबराव पाटील साहेब ते पांढरा शर्ट आणि पांढरा पॅन्ट मध्ये होते. तो ये प्रशासन आणि शासनमध्ये एक प्रकारची गोष्टी दर्शवतो जो पत्रकारिता आणि विशेषतः संपादिकतासाठी फार महत्वपूर्ण गोष्टी आहे. जो काला अक्षर लिहिलेला असतो ते प्रशासन असतो आणि जो काला अक्षरच्या मध्यमध्ये जो जागा असतो ना ते शासन असतो. जो लिहिलेलं नाही ते अगर तुम्ही समजू शकले ते गोष्टी तुम्हाला शासन करण्यासाठी तुम्हाला सहकार्य करतो. आणि संपादिकता पण वही आहे की कुठल्या गोष्टीला काळा अक्षरमध्ये घ्यायचे आणि कुठल्या अक्षर कुठल्या गोष्टीला पांढऱ्या अक्षर अक्षराने लिहायचे, ते एक फार मोठा काम संपादिकता आहे. ये गोष्टी मी शिकलो. त्याच्यानंतर संधी मिळाली ऑल इंडिया रेडिओमध्ये एक और ॲडव्हर्टिजमेंट आली. परत माझे वडीलनी म्हटलं की जाऊन तुम्ही भरून टाका, मी पण जाऊन भरलो. मला वाटलं की मी म्हणजे इंटरव्ह्यू झाली, लोकांनी मला विचारलं कसं झालं, तर मी म्हटलं की मला नाही वाटतं माझं सिलेक्शन होणार आहे. मला त्या टाइममध्ये असं वाटत होतं की भरपूर लोक, अडीचशे तीनशे लोक आले होते. युवा वाणी नावाचे कार्यक्रम होते. तर लोकांनी मला असं सांगितलं की अगर सिलेक्शन नाही झालं तर अमिताभ बच्चनचं पण सिलेक्शन नाही झालं होतं, तर तुमची अगर सिलेक्शन नाही झाली तर तुम्ही पण अमिताभ बच्चन सारखा होणार आहे. दुर्दैव माझी सिलेक्शन झाली, तो आज मी तुमच्या समोर आहे, नाही तर मी पण अमिताभ बच्चन झालो असतो.
आणि या गोष्टीचा मला म्हणजे खु-, खुशी आहे, दुःख आहे, मला माहित नाही, पण काहीतरी झालं मला. आणि त्या ठिकाणी मी रेडिओमध्ये पण काम केलं. आणि त्याच्यानंतर डिजिटलमध्ये लोकांनी मला सांगितलं की तुम्ही टीव्हीसाठी पण प्रयत्न करा. जसे आज युट्यूब चॅनल्स आहे, त्या काळात पण नवीन नवीन युट्यूब चॅनल येत होते, आज जवळपास वीस वर्ष पूर्वी. आणि त्या टाइममध्ये मला कोणी म्हटलं की तुम्ही हे करा, म्हणजे स्क्रीन टेस्ट द्या. तर लोकांनी म्हटलं की अरे तुम्ही स्क्रीनसाठी उतना चांगला नाही आहे, म्हणजे तुम्ही रेडिओसाठी ठीक आहे, म्हणजे स्क्रीनवर तुम्हाला कोणच बघणार आहे. त्यांना कोणी मिळालं नाही त्या ठिकाणी, तर त्यांनी मला सिलेक्ट केलं आणि मी म्हणजे युट्यूब चॅनल आणि म्हणजे न्यूज म्हणजे मध्ये पण काम केलं. आणि हे करता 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 जवळपास साडेसहा सात वर्ष पूर्ण कॉलेजच्या टाइममध्ये पॉकेट मनीच्या नावाखाली मी काम करत गेलो, करत गेलो, करत गेलो. आणि माझ्या सोबत जो लोक काम करत होते आज विविध ठिकाणी संपादक झाले, काही जण, अ, मोठे पत्रकार झाले. आणि पत्रकारितामध्ये मी जो गोष्टी शिकलो ते आहे की समाजाला कसं बघायचं आहे आणि समाजाला कसं समजून घ्यायचं आहे. तिसरी गोष्ट जो आज या ठिकाणी पत्रकारितासाठी महत्वपूर्ण आहे, दोन गोष्टी आहेत. एक आहे की तुम्हाला जो सांगायचं आहे त्याला, आणि दुसऱ्या गोष्टी त्यांना जो ऐकायचं आहे. आणि या दोनों बॅलन्स कसा आपल्याला क्रिएट करून पत्रकारिता करायचं, ही एक फार मोठी चॅलेंज आपल्या समोर आज पत्रकार म्हणून आहे. तुम्ही लक्षात घ्या, अगर तुम्ही फक्त हे सांगितलं की जिल्हाधिकाऱ्यांनी हे सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांनी वो सांगितलं, तर माणूस एवढा बोर होणार की कोई बी तुमची बातमी वाचणार नाही, ऐकणार नाही, बघणार नाही आणि त्याला अजिबात समजण्याचा प्रयत्न करणार नाही. परंतु अगर तुम्ही हा सांगितलं की त्यांना जो ऐकायचं आहे त्यांच्यामध्ये जो एक द्वेष भावना या एक, एक वेगळी भावना अगर असेल आणि ते फक्त तुम्ही बिल्डअप करून राहिले, तर खरी बातमी नाही ते खोटी बातमी पण होऊ शकतो, क्योंकि ते तुम्ही फक्त हा गोष्टी सांगणार की जो त्यांना ऐकायचं आहे. आता जसे लोकल उदाहरण एक दोन आहे, मी काही स्पेसिफिक उदाहरण देण्यासाठी इच्छुक नाही आहे, परंतु कधी कधी छोटी गोष्टीला आपण किती मोठी करू शकतो त्याच्या खालमध्ये एक दोन उदाहरण झाले, ते गोष्टी लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये अगर तुम्हाला बॅलन्स अगर तुम्ही मेंटेन केले तर एक आदर्श पत्रकारितेचं एक फार मोठा उदाहरण आहे. पत्रकारितामध्ये रॅपिड चेंजेस होऊन राहिले. पहिले प्रिंट होता, फिर टीव्ही आला, त्याच्यानंतर सोशल मीडिया आला आणि त्याच्यानंतर आता एक्सप्लेनर व्हिडिओ आले आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स भविष्यात येत आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो वापर आहे, जो आज पत्रकार मला माहिती आहे मोठ्या प्रमाणात करून राहिले, आपण पण प्रशासनमध्ये आज के डेटमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू केलेला आहे. कुठलेही केस पेपर तयार करताना आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सला एक सपोर्टिव्ह टूल म्हणून वापरतो, परंतु फील्ड रिपोर्टिंग अगर नसणार आहे तर तुम्ही इन्फॉर्मेशन काय भरणार आहे? तुम्ही अगर रूम मध्ये बसून फक्त सोशल मीडिया वाचून व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही रिपोर्टिंग करून राहिले तर एवढं चूक होऊ शकतो की एक नॅरेटिव्ह वेगळा तुम्ही क्रिएट करू शकतो ज्याच्या कुठलेही ग्राउंड रिपोर्टिंगचे कुठलीही गोष्टी सत्यता नाही आहे.
मी तुम्हाला कोविडच्या कालावधीमध्ये सांगतो, कोविडच्या काळामध्ये आवटी साहेब पण तिथे होते आणि एक मेजर चॅलेंज होता, because majority पत्रकार घरी बसून बातमी तयार करायचे आणि आयदर ते अत्यंत शॉकिंग परिस्थिती निर्माण करायच्या या एक असा नेरेटिव्ह जो आपण पुश करून राहिले की अत्यंत चांगला काम सुरू आहे आणि दोनोंच्या मध्यमध्ये कुठेतरी सत्य आहे. पत्रकारिताचे भरपूर आज के डेटमध्ये चॅलेंजेस आहेत. न्यूजपेपर जो आहे ते स्ट्रगल करून राहिले की फील्ड रिपोर्टिंगला कसं सपोर्ट करायचं, डिझेलला डिझेल आणि पेट्रोलचं बिल कसं भरून जास्त जास्त रिपोर्टर ग्राउंडमध्ये कसं टाकायचं की ज्यादा से ज्यादा चांगली बातमी आपल्याकडे येणार पाहिजे. वर्नॅक्युलर न्यूज जो आधी होती, जसं मराठीची बातमी, अगदी मराठी पेपरला चॅलेंज आहे की आज एक बटन मध्ये तुम्ही कुठल्याही भाषाची बातमी कुठल्याही भाषेमध्ये ट्रान्सलेट आपण करू शकतो. मी अगर या ठिकाणी इव्हन बोलताना काही गोष्टी बोललो, आज एक बटन तुम्ही दाबवलं तर यही भाषण तुम्ही इंग्लिशमध्ये, फ्रेंचमध्ये, जर्मनमध्ये, भारत देशाच्या कुठल्याही भाषेमध्ये आपण ऐकू शकतो. एक मेजर चॅलेंज आहे की मराठीची भाषे बातमीला कसा आपण ट्रान्सलेट करून ते म्हणजे चॅलेंज आपण मेंटेन करू शकतो. एक मेजर चॅलेंज आहे ऍडव्हर्टाइजमेंटच्या संदर्भात, because आज के डेटमध्ये गव्हर्नमेंट ऍडव्हर्टाइजमेंटचा जो चॅलेंज आहे ते ड्रायअप होऊन राहिला आणि एवढी मेजर स्कोप आपल्याकडे तयार झालेली आहे, एक एक मोठं चॅलेंज आपल्याकडे तयार होऊन राहिलं. शेवटची गोष्ट मी एक और गोष्टी सांगेल, एक प्रेस कार्डच्या संदर्भात आदरणीय पोलीस अधीक्षक महोदयांनी सांगितलं, आधी आदरणीय पालकमंत्री म्हणजे आदरणीय मंत्री महोदयांनी सांगितलं. एक गोष्टी लक्षात घ्या, प्रेस कार्डचा जो एक मोठा चॅलेंज आहे, ज्यावेळी आपल्या गाडीवर लाल बत्ती लागतो, एक गोष्टी मी शिकलेलो आहे की ज्या क्षणी लाल बत्ती लागतो तुमची हा एक प्रिव्हिलेज पेक्षा ते एक चॅलेंज मोठं झालेलं आहे. Because भरपूर जण भरपूर जण सगळेच लोकांच्या हातामध्ये मोबाईल आहे, ट्विटर आहे, सोशल मीडिया आहे, सगळेजण बघताय की या गाडीची वागणूक कसं आहे. ज्या क्षणी तुम्ही प्रेस म्हणून त्या ठिकाणी फिरून राहिले, तुमच्या म्हणजे वर्तणूक कसा असेल त्याच्यावर पूर्ण पत्रकार समुदायच्या गोष्टी लोक ठरवतात. अगर तुम्ही आपले प्रेस कार्डचा वापर नियम तोडण्यासाठी वापर करून राहिले, उद्या अगर तुम्ही सांगितलं की या मोठ्या प्रमाणात काय अनियमितता चालू आहे, तर लोक म्हणणारे या हमाममध्ये तो पत्रकार पण आहे. तर या गोष्टी आपल्या लक्षात असल्या पाहिजे. तुम्ही कुठल्या ठिकाणी आपला पत्रकार दाखवताय, पत्रकारचं कार्ड दाखवताय, ते अत्यंत महत्वपूर्ण आहे. मी एक और गोष्टी सांगतो, भरपूर पत्रकारांनी एक और गोष्टीच्या लक्षात घ्या, हा जो पत्रकारांचा कार्ड आहे म्हणजे हे आधी लोकांनी सांगितलेलं आहे, या कोई एटीएम कार्ड नाही आहे. तर त्या त्या गोष्टी अगर कुठल्याही ठिकाणी होत असेल, विशेषतः संपादकांनी त्याबद्दल प्लीज लक्ष द्यावं. Because अगर काही गोष्टी चुकत असेल, because आपण समाजाला एक आईना दाखवण्याचं काम करतोय आणि अगर आईनामध्ये दाग असेल तो फिर समाजाच्या दा-, दाखवण्यामध्ये काय ना काय गोष्टी कमतरता होणारच आहे. मला आपण या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं, मला आपण माझ्या ऐकून घेतलं, यासाठी विशेष आपला आभार व्यक्त करतो. माझी एक विनंती आहे की मला लोकशाही दिवस पॅरलली बाजूच्या हॉलमध्ये चालू आहे, त्या ठिकाणी अगर नाही गेलो तर तिथे पत्रकारांना दोन बातमी मिळेल की जिल्हाधिकारी लोकांच्या प्रश्नाच्या संदर्भात गंभीर नाही, तो मला त्या ठिकाणी जाण्यासाठी परवानगी द्यावा आणि त्याच्यानंतर परत आपल्याशी संवाद आणि संपर्क होत असतो. पत्रकारांसाठी माझी दोन इच्छा होती ज्यावेळी मी पहिल्यांदा आपल्याशी संपर्क या जिल्ह्यात साधला होता. एक आहे की पत्रकार भवन चे एक नूतनीकरण कसा करता येईल, ते फक्त एक पेंटिंग या, या विषय नाही आहे, परंतु एक रिसर्च, because आज के डेटमध्ये पत्रकारिता जो आहे ना आर्टिफिशियल युगच्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये फक्त नॉलेज नसतो, त्याच्या अनालिसिस पण पाहिजे. तो त्याच्यासाठी पत्रकारितामध्ये रिसर्चच्या एक अँगल आणणं फार गरजेचं आहे. तो पत्रकार भवनच्या नवीन रूपरेषा आणि महाराष्ट्र आणि देशा आणि जगासाठी आदर्श ठरेल त्या कसा जळगावमध्ये निर्माण करता येईल त्याबद्दल मी आपल्याला विनंती केलं होतं की आपण सर्वांनी विचार करावा. एक व्हिडिओ लायब्ररी असेल, एक कम्प्युटरचे डेस्क असेल, कसा आपण आपल्या रिसर्चला स्ट्रेंथन करू शकतो त्याबद्दल आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. दुसरी गोष्ट जो मी माझी एक विनंती होती की पत्रकारितासाठी जो सतरा आपले मुद्दे आहेत जो मोस्टली स्टेट गव्हर्नमेंटशी संबंधित आहे, एक्रेडिएशन वगैरे व्हिडिओ जर्नलिस्टसाठी असेल, युट्यूबसाठी ब्रॉडकास्टर्स बिल असेल, या सगळ्या गोष्टीचा एक, अ, म्हणजे प्रश्न राज्य स्तरावर आहे. परंतु एक स्थानिक स्तरावरचा विषय आहे की पत्रकार कॉलनी कसा आपण करू शकतो, क्योंकि भरपूर तरुण पत्रकार आहेत, त्यांच्यासाठी एक चांगली कॉलनी हाऊसिंग सोसायटी ये करण्याचे एक, अ, एक विचार आहे, परंतु त्याचा प्रस्ताव अजून आलेला नाही आहे, हाऊसिंग सोसायटीचे रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे. डी डी आर असेल, एस एल आर असेल आणि डेप्युटी कलेक्टर रेव्हेन्यू असेल, या तीनों, अ, कार्यालयाला मी सूचना देऊन या ठिकाणी बसलेलो आहे आणि, आणि प्रस्तावसाठी मी वाट पाहतोय. माझी विनंती आहे की या एक प्रश्न या प्रस्ताव पुढे आणा पाहिजे, याच्यासाठी प्रत्येकाने लक्ष द्यावं आणि सर्व पत्रकार बांधवांना परत पत्रकार दिवसासाठी खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी आवटे साहेब आलेले आहेत, त्यांच्या भाषण मला ऐकायचा होता, परंतु त्यांच्या युट्यूब मध्ये जो ते एक जो त्यांच्या अनालिसिस वगैरे ते टाकत असतात ते मी विशेषतः निवडणूक कालावधीपासून ते मी बघत असतो आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या संदर्भात एक वेगळी भूमिका काय आहे ते समजण्याची मला फार मोठी संधी या ठिकाणी मिळालेली आहे. तर त्यांचा विशेष आभार आणि त्यांना पण मी आज जळगाव जिल्ह्यामध्ये मी स्वागत करतो. आणि मी माझ्या या ठिकाणी लांबलेला तुम्ही दोन शब्द म्हटलं होतं, मला वाटतं दोन, दोन अडीच हजार शब्द झालेले आहे. तर मी शेवटी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर नाशिक विभागाचे पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रयजी कऱ्हाळे सर यांना विनंती करेल.
सर्वप्रथम पत्रकार दिनाच्या आणि नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.